बघा, एक व्यक्ती त्याच्या घरापासून ऑफिस पर्यंत 5 किलोमीटर प्रति तास वेगाने जातो आणि ऑफिसपासून घरापर्यंत 3 किलोमीटर प्रति तास वेगाने परत येतो. जर त्याला या दरम्यान एकूण 8 तास लागले असतील तर ऑफिस ते घर हे अंतर किती असेल, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं अंतर बराबर अर्थात एकूण अंतर यक्स किलोमीटर एवढं मनाशी गृहीत धरा. इथं वेळ दर्शवला, जाण्यासाठी आणि परत येण्यासाठी लागणारा वेळ 8 तास आहे आणि वेळ काढण्यासाठीच सूत्र आहे अंतर आणि भागीला काय हो, तर वेग. लक्ष द्या, प्रस्तुत सूत्राचा अवलंब अंतर यक्स म्हणजे जातानी हे अंतर यक्स तो 5 किलोमीटर प्रति तास वेगानं आणि इथं अधिक चिन्ह, ऑफिसपासून घरापर्यंत परत येताना तेच अंतर तो 3 किलोमीटर प्रति तास वेगानं कापतो. या दरम्यान म्हणजे जाण्या आणि येण्यासाठी त्याला एकूण 8 तास लागतात. ही समोर वेळ. हे सूत्र अंतर भागीला वेग बराबर वेळ, त्याच सूत्राचा इथं वापर आपण करत आहोत. लेकरांनो, यक्स छेद पाच अधिक यक्स छेद तीन हे दोन अपूर्णांक छेद विभिन्न असताना, छेद विषम असताना अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून केल्या जाते. छेद समान करायचा कसा? तर या छेदाने या अंशाला गुणा, पाच गुणीला एक्स पाच एक्स अधिक चिन्ह, या छेदाने या अंशाला गुणा, तीन गुणीला एक्स तीन एक्स, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार म्हणजे पाच तिरी 15. समोर हा वेळ. आता पाच एक्स आणि तीन एक्स बेरीज आठ एक्स, छेदस्थानी 15 बराबर आठ. आठ एक्स ला एकटं करा, आठकडे जाताना 15 गुणीला स्वरूपात. लेकरांनो, आता एक्सला एकटं करा, 8 गुणिला 15 कडे जाताना हे 8 भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि या 8ला 8 कटतात. यक्स बराबर काय तर 15 आणि हे उत्तर किलोमीटर मध्ये लेकरांनो लक्ष द्या. यक्स बराबर काय हो तर यक्स बराबर 15, उत्तर किलोमीटर मध्ये. अर्थात प्रश्नाचं उत्तर मिळालं ऑफिस ते घर, ऑफिस ते घर हे अंतर किती हो सर, तर त्याचं उत्तर काय तर 15 किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.